नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर फॅसिलिटेटर आशा. आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघा. आज एक नवीन विषय घेऊन आलेली आहे मी. पगाराच्या संबंधित नाही आहे, पण तुमच्यासाठी महत्त्वाचा तेवढाच आहे. कारण काल जेव्हा व्हिडिओ मी टाकला पगाराचा, तर त्याच्यावर एक आशाताईची कमेंट आली की ताई, आम्हाला VHNSC बाबत थोडं मार्गदर्शन करा. त्या संबंधित मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर VHNSC संबंधित मार्गदर्शन करण्याची गरज का भासली आपल्याला? कारण कुठेतरी आपण जेव्हा आपलं प्रशिक्षण होत राहतं किंवा मग आपल्याला जे GR येतात, तर ते आपण व्यवस्थित सांभाळून ठेवत नाही आणि ते कुठेही अलतीभलतीकडे पडले असते किंवा मग आपण डाउनलोड करून ठेवत नाही. तुम्ही काय करायचं, जेही GR येतात, जे तुम्हाला असं वाटतं की ते महत्त्वाचे आहे आपल्या आणि आपल्या कामात ते पडू शकतात समोरच्यांना, तर त्याचे जे हे असते, PDF असते, तर ते डाउनलोड करून घ्यायचे आणि झेरॉक्समधून त्यांच्या झेरॉक्स मारायच्या आणि त्या व्यवस्थित आपल्या फाईलला लावून ठेवायच्या. जेव्हा कधी तुम्हाला काम पडेल तेव्हा ते तुमच्या उपयोगात येईल, बरोबर? आणि राहिला VHNSC सांगायचा प्रश्न, म्हणजे हे विषय असा की VHNSCमध्ये सदस्य किती असावे? नॉर्मली सदस्य 11 असतात त्याच्यामध्ये, पण आपण 14 सदस्यापर्यंत त्याच्यामध्ये समितीमध्ये सदस्य आपण घेऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये जे ग्रामपंचायतचे पदसिद्ध जर महिला हे असन, सरपंच असतील, तर आपण त्यांना अध्यक्ष करू शकतो त्यांना. आणि जर समजा त्याच्यापैकी पुरुष असेल, तर मग बाकीचे जे महिला असतील सदस्य ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यातले आपण एक महिला सदस्य म्हणून अध्यक्षपदी घेऊ शकतो. हे झालं पहिलं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सदस्य कोणकोणते घ्यायचे आहे? त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका घ्यायची आहे, शाळेतले मुख्याध्यापक घ्यायचा आहे, जिल्हा परिषदचे जी शाळा असते त्याच्यातला एक मुख्याध्यापक घ्यायचा आहे, एक ANM घ्यायची आहे, एक LPW घ्यायचा आहे आणि जे बचत गटाची महिला असते ते घ्यायचे आहे, एकच घ्यायची आहे. आणि दोन आशा असतील एका गावात तर दोन्ही आशा त्याच्यामध्ये असायला हवे, पाच असतील तर पाचही असायला हवे सदस्य म्हणून. असं त्या बॉडीचं स्वरूप आहे. आणि किशोरवयीन पण असायला पाहिजे, गरोदर माता पण एक असायला पाहिजे. आता तिची प्रसूती झाल्यावर दुसरी आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो, ॲड करू शकतो दरवेळेनं. पण तसं जर शक्य नसेल तरी पण 11 सदस्य तुम्हाला VHNSCमध्ये आवश्यक आहे आणि तेवढे असायलाच पाहिजे.
आणि मी हे सदस्य का बरं सांगितले, कारण जे समजा ग्रामपंचायत मधले जे सदस्य असतात त्यांना पण काही समस्या गावातल्या माहिती असते. कुठं लिकेज असलं, कुठं काही असलं, त्यांच्यापर्यंत त्या कंप्लेंट येत असतात. तर त्यांच्यामार्फत आपण त्या समस्या VHNSC मार्फत सोडवू शकतो. आणि शाळेचं तसंच, शाळेचे मुख्याध्यापक का घेतलेले आहे, शाळेचे मुख्याध्यापकांचे जे शाळेत विद्यार्थी असतात त्यांच्याविषयी काही आपण करू शकतो. म्हणजे VHNSC पूर्ण गाव लेवलवर आहे आणि गावाचा संपूर्ण विकास ह्या VHNSCवर अवलंबून असतो आणि ते त्याच्या माध्यमातून ते करून घ्यायचं आहे. पण काही काही अशांना कसं थोडं कठीण चाललं ते म्हणजे समजायला की कसं घ्यायचं नेमकं, कसं काय करायचं. तर ग्राम म्हणजे जे अंगणवाडी सेविका आहे त्यांच्या शाळेत पण मुलं असतात, छोटे छोटे मुलं असतात, ते हे असतात आपले कमी वजनाचे असतात किंवा मग आजारी असतात. त्याच्यापासून ते त्यांचे प्रश्न तिथं उपस्थित करू शकतात जेव्हा तुम्ही मिटिंग घेता त्या लेवलला. आणि बचत गटाच्या महिलासुद्धा गावातल्या काही समस्या असतील त्यासुद्धा तिथं मांडू शकतात. म्हणजे VHNSC ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा स्वच्छता समिती गावातच संपूर्ण म्हणजे त्या नावातच संपूर्ण गावाचा विकास दडलेला आहे. म्हणूनच तुम्हाला जे मी सदस्य सांगितलेले आहे, अध्यक्ष सांगितलेलं आहे, तर त्यानुसारच ते तुम्हाला त्याच्यामध्ये निवडायचं आहे. आणि दर महिन्याला मिटिंग घेताना पूर्वसूचना पहिले द्यायची आहे की या आज रोजी दिनांक ह्या ह्या दिवशी म्हणजे आपली मिटिंगची तारीख ठरलेली आहे. सुरुवातीला परमिशन काढायची, जे तुमचे समितीचे अध्यक्ष असेल त्यांना फोन करायचा किंवा त्यांच्या जायचं ऑफिसला जायचं की मला हे पाणी पुरवठ्याची मिटिंग घ्यायची आहे आणि तुमचा वेळ पाहिजे आहे मला, तर तुम्ही कधी ठरवता? तर ते जे जे तारीख सांगतील सोयीस्कर, तर ते तारीख घ्यायची आणि त्या तारखेची ते नोटीस काढायची. दोन ओळी लिहायची त्याच्यामध्ये का ह्या ह्या तारखेला मिटिंग आहे आणि तुमची उपस्थिती अनिवार्य आहे सर्व सदस्य. आणि ते सर्व सदस्यांची अध्यक्षांची नावं लिहायची आणि त्यांच्या सह्यासाठी एक साईड ठेवून द्यायची कोरी आणि तिथं त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या सह्या आणायच्या त्याच्यावरती. झालं सिम्पल, हे पहिली प्रोसेस. आणि दुसरी प्रोसेस, जेव्हा तुमची मिटिंग असते त्या दिवशी सर्व जे काही आले नसतील मग आपण त्याच्यामध्ये राहू नाही शकत की आता आपण यांना पूर्वसूचना दिली आहे म्हणजे आपण नोटीस फिरवली आहे, मग आले तर ठीक, नाही आले तर ठीक, पण निदान 4-5 तरी लोकं तिथं आलेले असले पाहिजे, जेणेकरून तुमची जी मिटिंग आहे ते पोस्टपोन नाही झाली पाहिजे, झाली पाहिजे ते मिटिंग आणि त्या मिटिंगमधून काहीतरी निष्पन्न झालं पाहिजे. नाही तर मिटिंग घेतो बा, मिटिंग घेतो आणि आम्हाला त्याच्यामध्ये 150 रुपये भेटतात आणि वार्षिक पण ते रेकॉर्ड ठेवायचे पण 150 रुपये भेटतात, असं काही करायचं नाही. तर असं त्याच्यामध्ये आहे. आणि आणखी एक असं की VHNSCमध्ये जो आहारावर आपण आधी खर्च करायचो तर तो आहारावरचा खर्च आता बंद झालेला आहे, कारण आहार जो आहे तो भरपूर प्रमाणात अंगणवाडीमध्ये येतो. शिऱ्यापासून तर खिचडीपर्यंत तर सर्व सर्व काही तिथे येतं. त्याच्यामुळे पाणी पुरवठ्यातून आहारावर खर्च करणं अजिबात बंद करायचं. आणि VHNSCबाबत ज्या ताईंनी मला प्रश्न विचारला होता तर त्यांचं हे मी जी माहिती सांगितली त्यांना निरसन झालं असेल तर त्यांनी मला कमेंट करून सांगावं. याच्यासाठी तुमच्यासाठी हा व्हिडिओ होता. आणि आणखी जर काही माहिती लागली तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, जेणेकरून सर्वांना पण या गोष्टी माहीत होतील.